आई अंबाबाई, यांचा हॉटेलचा धंदा तरी नीट चालू दे. बाकी काय नाही दिलंस ना तरी चालते, पण या माणसाला हॉटेल चालवायची अक्कल तरी दे बाई.
ए, काय बोलायला लागेस आणि काय करायलास तू इकडं?
काय? म्हणजे?
अरे तू आमचं उद्घाटन कर की उच्चाटन करायला आलीस तू इकडं?
अहो, काय बोलताय सा?
आणि काय असं बोलतात होय? गाप. ए बान्या, ए बान्या, अरे काय तुझं चाललंय? हित्ता आणि कुठं उभारलायस तू? आज जा की रे किचन बघ मध्ये काय चाललंय तिकडे, सगळी तयारी कर. अरे कधी पब्लिकचं लोंडाईल इकडं, गिरायकाचं लोंडाईल, आज जा. हा.
ओ मी जाऊन येते देवळात पेढे दाखवून आणि गावातल्या सगळ्यांना सांगून येते.
ये ये ये. अरे हो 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 हो.
तोपर्यंत तयारी करा पटकन. चला.
ए आण, ए बंड्या, आणि तू काय इथं उभारले? जा की किचन मध्ये सगळी तयारी करून या.
जात.
अरे कधी येतील इथं गिरायकाचं लोंडाचं लोंडा. हा
आणि आजचं राशी भविष्य.
हो,
अ अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्तींच्या राशीत आज शनी प्रवेश करतो आहे.
करेक्ट.
पाऊल सांभाळून टाकणे.
एक्सक्यूज मी, अमर हॉटेल आहे तुमचं आहे का?
हा हेच की, या की, welcome welcome.
अरुण कदम.
हेच की, मीच आहे. Welcome welcome. Bandya, ए Bandya, welcome welcome. एकदम कम कम यम. हा काय
ओ मालक, जरा कम कम बोला ना तर यू टर्न मारून जाईल त्यो.
नाही नाही, नागपूरहून आलोय, नागपूरवरून.
खरं?
अरे तुमच्या हॉटेलची काय सगळीकडे चर्चा आहे माहितीये, जबरदस्त टेस्ट आहे जेवणाची.
अयो, तिथं म्हणून इथं आलो होय.
अरे सॉलिड, म्हणून इकडून इकडे आलो.
ए इकडे बंड्या, आत्ताच उद्घाटन केलं आपल्या हॉटेलचं.
आत्ताच.
अरे बनवलेल्या भाजी पण टेस्ट केली नाही, नागपूरला कौतुक झाले आपल्या जेवणाचं.
अहो अहो मालक, ते मी फेसबुकवर फोटो टाकला ना भाजीचा उकळत्या, तो व्हायरल झाला असेल.
हा अयो, आज म्हणजे डिजिटल इंडिया डायरेक्ट.
हा, तरी पण नागपूर आता कळलं मला.
काय?
अहो आता कसं झालंय, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठं बी काय बी घडलं ना लगेच नागपूरला पोचतंय.
हा हा, करेक्ट करेक्ट करेक्ट. नाही नाही, बरोबर.
ओ मालक, काय बोला ना, काय
हा हा, काय काय हा काय झालं
अहो मालक एक मिनिट ऐका, मला ना झोल दिसतोय, जरा सांभाळून वागा या माणसापासना.
तुला? आहे ना सतत आजूबाजूला निगेटिव्हिटी सतत असते. माझं चांगलं कोणाला बघवतच नाही. तू व्हाय तिकडे माग, मी बोलतो त्याची, व्हाय तिकडं. हा, काय हवंय तुम्हासनी?
थाळी घ्या ना, थाळी.
थाळी. बंड्या, थाळी घेऊन ये.
आणतो,
हा मालक, कसं आहे, 100 रुपये अनलिमिटेड थाळी बघा.
मस्त आहे. काय बोलता, आयला भारी.
आज जेवढं लागेल तेवढं घ्या बघा.
म्हणजे या महागाईच्या दिवसात असं कुठे बघायला सुद्धा मिळत नाही माहितीये.
खरंय खरंय.
भारी भारी.
हा हा हा, हो हो, बंड्या थाळी घेऊन ये.
सॉलिड सॉलिड थाळी आहे. काय मस्त हॉटेल. हा
हा
हे घ्या.
अरे वा वा, 50 रुपयात मस्त जेवण आहे आयुष्यपत.
हा, ठेवा खाली ठेवा.
काय झालं?
50 रुपयात नाही, 100 रुपयात अनलिमिटेड आहे.
हा हा, नाही नाही ते नाही, म्हणजे पटकन घोळ झाला माझा.
हा, कळलं ना? कळलं की तुम्हाला? <laughs>
पण भारी आहे. अरे काय हॉटेल केलंय तुम्ही.
हा हा,
टीव्ही बघा आयुष्यात, गिरायकाच्या मनोरंजनासाठी तुम्ही टीव्ही बी ठेवलाय.
होय होय. नाही
काय जबरदस्त टीव्ही आयुष्यात. क्या बात आहे, क्या बात.
नाही नाही,
अहो चपात्या वाढा ना, चपात्या चपात्या वाढा.
संपल्या.
हा
ए अरे अर्धीच दिली होतीस का त्यासनी?
अहो, नाही की मालक, 4 दिल्या होत्या तवा.
काय आता काय तुम्ही म्हणजे आता तुमच्या समोर आहे.
ए हे चपाती दी.
कमाल आहे.
या घ्या अजून.
जबरदस्त
हा हा
हा,
आयला भारी आहे, भारी जबरदस्त.
चार चपाती. हा हा म्हणजे कसं, अरे टीव्ही म्हणजे कसं मनोरंजन असं आमचं, सगळं आम्हाला बघायला लागतंय आणि भविष्यवाणी बी अधून मधून सांगतंय.
पण काय हॉटेल बांधले तुम्ही, टीव्ही ठेवला, मला भारी वाटलं एकदम सगळं आयुष्यभर. ओ चपात्या चपात्या संपल्या, चपात्या द्या.
ए अरे बांड्या, अरे काय लगा, अरे ते कधीपासून चपात्या मागते त्यासने दे ना तू.
अहो मालक हे पटापट संपवतो, त्याला मी काय करू?
नाही नाही नाही, काय झालं माहितीये का?
अरे काय बोलायला लागलाय सा? अरे ते काय बैल आहे का म्हैस आहे? हा सपाटापटा संपून तिकडे जाऊन रवंत करणार आहे.
ओ हा नाही नाही, काय माहिती ते खाताना पटकन कळलं नाही, एवढं जबरदस्त चपात्या.
वाढ त्यासनी, वाढ त्यासनी. हा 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 हा
हे घ्या 7 चपात्या.
काय टीव्ही भारी आहे तुमचा.
इथं मी माझ्यासमोर खायच्या, मी इथं उभा आहे, माझ्यासमोर खा.
हा जाम झालं चपाती हो. भात घ्या, भात भात घ्या.
ए बंड्या भात दे त्यांना भात.
देतो.
हा
हा घ्या भात. इथं माझ्यासमोर खायचा, मी इथंच उभा आहे.
हा
अरे भात जरा झोप येते ना. स्वीट डिश नाही, स्वीट डिश.
हाय की. अरे बंड्या स्वीट डिश दे की त्यासनी.
देतो.
हा
हा घ्या गुलाबजाम.
हा
इथं माझ्यासमोरच खायचा, मी इथंच उभा आहे, माझ्यासमोर खायचा.
ओ मालक हा समोर उभा आहे, कसा खाणार मी त्या समोर?
ए अरे काय तोंडावर उभारलेस त्याच्या तू?
अहो मालक ऐक, अहो मालक गंडे होतो.
थोडं माग होय की. अरे लोकांना बाकी काय वाटेल, लोकांनी जर का बघितलं त्यांना कसं दिसल? अरे तू जेवतोस का ते जेवतोय? माग होय, माग होय. हा काय काय
आ आयला गुलाबजाम पेक्षा दगड जास्त. हा गुलाबजाम का दगड आहे.
हा बंड्या, अरे काय, अरे गुलाबजाम मध्ये दगड आहे का दगड मध्ये गुलाबजाम आहे?
मी गुलाबजामन, अहो मी गुलाबजामुन बनवला नाही तवा, दगड नव्हता त्यात.
अरे असलं जेवण म्हणत होय, पण मग कसं काय झालं दगड?
मग मी खोटं बोलतोय मालक, मी खोटं बोलतोय.
नाही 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 नाही.
दुसरा गुलाबजाम द्या ना.
हे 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 अरे दुसरा गुलाबजाम द्यायचीच नाही. सॉरी सॉरी, नवीन हे पोरग.
हा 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 तेच परत येतं की काय?
हा माफ करा. हो हो नाही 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 ते नाही.
आगे दुसरा.
हा
हा एक काम करा, आता काय खात नाही मी, हे सगळं बांधून ठेवा आणि ताटबीट पुसून हे सगळं पॅक करून द्या मला, ताटा सगळं द्या.
काय? हा हा नाही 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 असं नाही नाही हो, अनलिमिटेड थाळी आहे.
काय काय काय? हा
म्हणजे थाळी घरी घेऊन जायची नाही, थाळी मधलं जेवण अनलिमिटेड आहे बघा.
म्हणजे थाळी घेऊन जायची नाही?
नाही नाही थाळी नाही घेऊन जायची.
तुम्ही काय बोर्ड बोलले अनलिमिटेड थाळी म्हणून?
पहिला दिवस नाही आला.
आधी बोलायचं ना मग, आधी बोलला असतं तर गैरसमज झाला माझा ना. काय तुम्ही कमाल आहे.
काय काय झालं?
नाही म्हणजे जेवण एकदम छान आहे, संतुष्ट वाटलं होतं, पण एकदम असंतुष्ट झालो मी लगेच.
हा आयो,
नाही एकदम मी ऑर्डर द्यायचा विचार केलेला मी आता, मस्त मोठी ऑर्डर, काय अर्थ नाही आलो.
हा
तुम्ही काय
काय ऑर्डरचं काय म्हणले?
ऑर्डर म्हणजे माझ्या मित्राच्या लग्नाची ऑर्डर द्यायची होती मला, पण हे काय तुम्ही नाही तर जाऊ दे, मग काय अर्थ नाही या गोष्टीला.
हा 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 नाही नाही नाही, असू दे. बंड्या बंड्या, अरे चूक झाली आपली. नाही काय झालंय म्हणजे ग्राहक पहिले विषय असं तुस्त व्हायला नको, तेव्हा तू त्यासनी दे. हे सगळे काम कर, हे सगळं बांधून दे त्यासनी.
हा हा,
ऐक माझं.
मी देतो इकडे, तुम्ही इकडे या.
काय
अहो, मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, हे गंडवतोय आपल्याला.
बांड्या गाप ना, तू कळत नाही का?
अहो, माझा ऐक, गंडवतोय तो आपल्याला.
अरे नाही येड्या. हा काय काय हा
नाही नाही, मी काय म्हणतो ऐका ना, बघा आता तुम्ही देणार आहे की नाही, ह्या थाळीवर आणखी 10 थाळ्या द्या मला.
आणखी?
हा 10 थाळ्या पाहिजे ना, तुम्ही बोला अनलिमिटेड थाळी म्हणून 100 रुपयात, मग द्या ना 10 थाळ्या.
हा हा, नाही नाही नाही, ऑर्डर.
नाही जाऊ दे, मग ऑर्डर देणार.
बांड्या मी काय म्हणतोय, ते 10 थाळ्या घेऊन ये.
माझा ऐका,
अरे गाप, तुला कळत नाही का? 10 थाळ्या तू घेऊन ये, मालक सांगतोय ना हो तुला, 10 थाळ्या घेऊन ये.
मारा कर मन.
हा बरं, ते ऑर्डरचं काहीतरी म्हणत होतं बघा.
ते थाळ्या येऊ दे ना, मग सांगतो ना तुम्हाला.
सांग बंड्या, ए बंड्या.
पण बाकी जबरदस्त आहे,
आलो,
हा हा, धन्यवाद.
जबरदस्त हॉटेल, जबरदस्त आहे, जेवण पण जबरदस्त आहे.
नाही कसं आहे, आजच उद्घाटन झाले.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हा हा बंड्या, हो या.
आणलं थाळ्या?
हे घ्या.
हा हा, काय झालं?
चिटी वाजवली.
हो
हा थाळ्या घेऊन जा.
हा, हे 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 घ्या.
हे चपात्या पण पार्सल घेतलं, लक्षात ठेवा. आणि हे पण घेऊन जा, धुवून धुवून ठेवून दे व्यवस्थित.
हो हो, हा
हे वाटी पण घेऊन जा. काय नाही, क्या बात आहे, जा जा जा. आयुष्यवत, क्या बात आहे, मानला पाहिजे जबरदस्त.
हा,
अरे ऑर्डर तर सांगा, तुम्हाला काय माहिती आहे का, मित्राच्या लग्नाची ऑर्डर तुम्हाला द्यायची आहे.
हा, काय बोलतोय? हा,
300 माणसं आहेत, पर हेड 300 चालेल ना? पर हेड 300.
300 गुणिले अयो 9000 झाले की मग किती?
90,000 कसे आहे? 90,000 होतात. 90,000
अयो म्हणजे 9000 पेक्षा जास्त झाले ना
म्हणजे काय, 9,000 10 वेळा.
असं म्हणताय? अयो 9000 10 वेळा झाले. अरे एवढे पैसे!
मालक माझा ऐका, गंडवतोय तो आपल्याला.
अरे गाप आज भांड्या, तुला माझं चांगलं बघवतच नाही, गाप तू.
काय बोलतोय तू, काय बोलतोय?
मी काय म्हणतोय, ती ऑर्डर कन्फर्म करून टाका तुम्ही.
हा घेऊ ना.
हा कन्फर्म करून टाका. हा हा
हा हॅलो पशा, हा जेवण मस्त आहे इकडे. अरे भारी भारी, एकदम टेस्ट केले मी, जबरदस्त. हा मग ऑर्डर देऊया ना.
हा
काय बोलतो, तुम्हाला टेस्ट करायची? अरे पण मी टेस्ट केलंय ना, मालक पण जबरदस्त आहे त्यांचे. हा नाही नाही, मी काय म्हणतो, मग तुम्ही 15-20 लोक इकडे कसे येणार ना, मग तिकडे पाठवून देऊ. थांब त्यांना विचारतो मी. हो साहेब, काय माहिती आहे का, त्यांना पण टेस्ट करायचं तर काय करायचं, पाठवूया आपण?
हा हा ना, घेऊन जा की, असं काही नाही, घेऊन जा.
ते पण काय, पण ते म्हणतात की 15-20 लोक आहेत, तर मग ताटं वाटा एकदमच सगळं पाठवून द्या ना त्यांच्याबरोबर.
हा नाही, 20च ताट होती आमच्याकडे, 9 राहिलीत, 11 ताट तुम्ही आधीच घेतलेली आहेत.
हां
नाही जमणार नाही.
एक काम करतो, माझी स्वतःची 11 ताटं तुम्हाला देतो, बाकीची 9 तुम्ही ॲडजस्ट कराल ना.
हा अयो बंड्या, राहिलेलं जेवण ते सगळं पार्सल करतो, त्यासनी देऊन टाक.
माझा ऐका.
धन्यवाद.
ओ ऐक, गंडवतोय तो आपल्याला.
अरे का भांड्या, तुला कळत कसं नाही तू माणूस? अरे किती 300 लोकांचं लग्नाची ऑर्डर आहे ना?
<laughs> अहो ऑर्डर तुम्हाला काही साधी सुद्धा ऑर्डर नाही, 300 लोकांची ऑर्डर आहे.
हो, धन्यवाद. हो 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 या ना.
<laughs> जबरदस्त. पण हॉटेल काय बांधले तुम्ही मला आयला, मला ना बघितल्यावर कळलं 5 स्टार पेक्षा कमी हॉटेल नाही.
हा म्हणजे थोडी प्रयत्न केलाय.
नाही नाही, पण तुम्ही मालक पण कसले गोड आहात माहितीये का?
हा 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 बंड्या, हा
आणतो ना तो. अरे हा, वा वा, आणू दे आणू दे. वा वा वा, सगळं आणलं ना जेवण?
सगळं सगळं. हा
हा या, घेऊन जा घेऊन जा, सगळं घेऊन जा. अरे पटापट कर ना, काय आरामात चला. तिथे लोक भुकेनं मारतायत. हा बाकी जबरदस्त. अरे मालक तुम्हाला मानला ह्याच्यात, मानला असं काहीतरी पाहिजे.
हो,
पण तुम्हाला असं जबरदस्त जेवण आणि जेवायला मजा कधी येते सांगा बघू.
कधी कधी
मस्त असं टेबल खुर्च्या असं असलं की जाम मजा येते खायला.
त्याच्यासाठीच पहिल्या दिवशी जमल तेवढं लावलं इकडे बघा.
भारी आहे सगळं.
हा हा
मी काय म्हणतो, आपण हे पण सप्लाय करूया तिकडे, हे टेबल खुर्च्या पाठवून देऊया.
काय ते? नाही नाही, अहो पण त्यांच्याकडे असतील का नाही खुर्च्या बसायला?
नाही नाही असतील, पण आपण दिल्यानंतर सर्व्हिस जबरदस्त दिली असं वाटेल ना.
हा
आहे की? आणि त्यांना आवडलं तर आणखीन 10,000 एक्स्ट्रा देतील तुम्हाला.
अरे
1 लाख राऊंड फिगर करून टाकतील.
काय म्हणता बंड्या?
90 1 लाख.
ए बंड्या, अरे एक काम कर, हे सगळं पार्सल कर. अरे नाही काय म्हणतो येडायस का तू? अरे सौताची त्यांनी 11 ताटं दिलेली आहेत, 9,000 10 वेळा दिला आणि वरून म्हणतोय 10,000 एक्स्ट्रा. अयो केवढी घेऊ घेऊ.
घेऊन जा जरा.
हा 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 घेऊ.
हा, चला. द्या, घेऊन जा. ते पण घ्या. हा, मस्त मस्त.
हे राहिले, हे बघा. अहो
वा वा, क्या बात आहे.
वा बंड्या, वा राखलंस तू.
काय मस्त मोकळं वाटतो.
अरे बंड्या आहे म्हणून सगळे.
अरे भारी भारी.
हा
साहेब आता हा माणूस इथे कामाला तुम्हाला लागणार आहे नाही, पण आता इथे काय सामानच नाही ना, तसं काय इथे उपयोग नाही याचा.
नाही बंड्या माझा एकुलता एक माणूस. हो हा तसंही काय.
तिकडे वाडायला घेऊन जाऊ त्याला.
अहो मालक आता तरी ऐका माझा, मला घेऊन चाललाय ह्यो.
अरे
अहो, गंड.
अरे एवढ्या मोठी ऑर्डर आपल्याला भेटली, येड्या कळत कसं नाही?
मग
तू नुसतं हॉटेलमध्येच काम करणार आहेस का? पुढं जायचं आहे का नाही तुला? येड्या हे बघ, तू पुढं जाशील, मी पुढं जाईन, आपलं सगळं असं आयुष्य माझं आनंद आहे. ऐक बंड्या, मी आहे तुझ्या बरोबर, तू जा जा.
हा
ओ नका वाजू शिटी, जा तुम्ही. काय शिटी वाजून काय खांद्यावर घेऊन जाणार आहे का मला?
हा बरं ठीक आहे.
हा बंड्या, ए जा रे, ए व्यवस्थित जा बरं का.
तुम्ही का बा?
तू बी भडकले माझ्या.
मानला तुम्हाला साहेब, 1 लाखाची ऑर्डर तुम्हाला मिळालेली आहे.
हा हा म्हणजे काय, तुम्ही स्वतःच्या 11 ताटं दिली, 9,000 10 वेळ दिले आणि वरून 10,000 एक्स्ट्रा.
हा
कोण करतय व?
नाही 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 नाही, खरंय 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 खरंय, मानलं पाहिजे तुम्हाला.
सक्का भाव करीत नाही व. हाय, धन्यवाद धन्यवाद. हा
काय काय हे सगळं ना विचार करणारा माणूस नाही आजकाल, तुमच्यासारखा माणूस आहे ना, मानला तुम्हाला.
करेक्ट करेक्ट करेक्ट. हा हो हो हो
हा तुम्ही पण या, 200 रुपये वाढपायला देतो आम्ही, पण तुम्ही मालक आहे, तुम्हाला 300 रुपये देतो.
हा काय बोलता?
हा चला ये तुम्ही.
ओ हो, कुठं चाललाय?
काय
काय गंडवालाय साहेब तुम्ही मला?
काय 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 गंडवलं?
ऍडव्हान्स
ॲडव्हान्स?
ऍडव्हान्स ऍड्रेस नको कुठं आहे ते?
हा Address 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 नाही.
address नाही आहे तुमच्याकडं? आहे ना, हे काय, हे लिहून द्या.
इकडे.
नाही काही पोरं तिथं पोचायला पाहिजे, आम्ही पोचायला पाहिजे.
हो बरोबर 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 बरोबर.
ॲड्रेस व्यवस्थित आहे बरं का, अजिबात हायगाय करू नका.
हा हो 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 हा हा एकदम ॲड्रेस.
आजूबाजू सगळे लिहा. हा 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 हा, धन्यवाद.
चला येऊ मी नक्की या साहेब.
हो हो, धन्यवाद.
चला. हा हा हा.
हा. ए, मोठी भविष्यवाणी मला सांगती, शनिवार आहे तुमच्या माग चाल. ए, मोठी ऑर्डर मिळाली मला. हा, येडे एक खुळी.
हो
हा, आली तू.
हो, 10 मिनिटापूर्वी तो हॉटेल होतं ना, कुठे गेलं? इकडचं सामान कुठे गेलं?
अगं ऑर्डर मिळाली आपल्याला 300 माणसाची लग्नाची ऑर्डर.
कुणी दिली?
अरे कुणी म्हणजे हे हे सावता मालक आलता इथं.
नाव काय त्या मालकाचं?
हे ते हे बघ, हे बघ ऍड्रेस, ऍड्रेस हे बघ, ऍड्रेस हे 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 हा
या माणसाला नाव पण आठवत नाही ना. अमर हॉटेल, मंगळवार पेठ, सोमवार आणि बुधवार पेठच्या मध्ये अमर. अहो आपलाच हॉटेल आहे की.
इथं इथं होणार आहे लग्नाचा कार्यक्रम. 300 लोकांची ऑर्डर इथं आहे. अयो लय सजावट करायला काहीच नाही इथं का. एक काम कर बंड्या, अयो बंड्या बी गेला. हे बघ मी बाजारात जातो, सजावट काही सामान घेऊन येतो, तू इथंच थांब. अरे 300 माणसं इथं जेवायला येणार. थांब मी आलो बरं का.
अहो कुठं चाललाय सा?
काय झालं
त्या माणसाने गंडवलंय तुम्हाला.
मला?
आ?
खरं?
तो बंड्या म्हणत होता काय नाव ठेवलंय अमर हॉटेल. 20 मिनिटात मेला तुमचं हॉटेल.
अयो
या माणसाचं काय होणार नाही. माझ्यासोबतच तुम्ही येऊच नका, आता इथंच राहायचं तुम्ही.
आयो आयो, ए अगं ए.
जा, माझ्यासोबत बोलू पण नका.